मित्रांनो, कोणत्याही घरात रहायला जाण्यापूर्वी हे नक्की करा आणि मगच तुम्ही त्या घरात राहायला जा. मग ते तुमचे भाड्याने घेतलेले घर असू द्या किंवा स्वतःचे हक्काचे घर असू द्या. आपण नवीन घरात राहायला जातो. नवीन घर अर्थातच ते स्वतःचं नवीन घर असू द्या, तुम्ही विकत घेतलेले असू द्या किंवा तुम्ही भाड्याने घेतलेले घर असू द्या, पण ते आपल्यासाठी नवीन असतं. तिथे आपण जेव्हा भाड्याने घर घेतो तेव्हा तिथे दुसरा व्यक्ती राहून जातो आणि मग आपण त्या घरात जातो, पण आपल्यासाठी ते नवीन असतं कारण आपण तिथे पहिल्यांदा जात असतो. तर अशा घरात मग ते भाड्याचे असू द्या किंवा ते स्वतःच्या हक्काने घेतलेले घर असू द्या, तुम्ही त्या घरात राहायला जाण्यापूर्वी हे एक काम करूनच राहायला जा. आता हे काम कोणते आहे आधी जाणून घेऊया की कोणते कोणते कामं आपण करू शकतो. तर मित्रांनो, बरेचसे लोक नवीन घरात स्वतःच्या घरात राहायला जातात तेव्हा होम शांती करतात, वास्तुशांती करतात, कलश पूजन करतात. हे करतात हे सगळ्यांना माहीत आहे. पण भरपूर लोक घरात राहायला जाण्यापूर्वी काहीच करत नाही. बहुतेकदा असंच सामान शिफ्ट करतात आणि राहायला जातात. परंतु तुम्ही वास्तुशांती करत असाल, होम शांती करत असाल, कलश पूजन करत असाल किंवा करत नसाल तरी तुम्ही हे एक काम करून घ्यायचं आहे. हे काम म्हणजे मित्रांनो, तुम्ही कोणत्याही घरात राहायला जात असाल तर त्याच्या आधी एक खडे मिठाची पिशवी घ्यायची आहे तुम्हाला किंवा एक किलो खडे मीठ घ्यायचं आहे. आपलं साधं मीठ आपण जे जेवणात वापरतो ते नाही, खडे मीठ, सफेद रंगाचं खडे मीठ येतं, ते तुम्हाला एक किलो घ्यायचं आहे, दहा वीस रुपयाचं मिळतं. आणि ते एक किलो मीठ बांधून तुम्हाला तुमच्या त्या घरात जे नवीन घर आहे भाड्याने घेतलेले किंवा स्वतःचे, तिथे कुठेतरी वरच्या बाजूला माळ्यावर, कुठेही परदीवर, कुठेही तुम्हाला लपवून ठेवून द्यायचं आहे. ते मीठ तिथे ठेवून द्यायचं आहे. याने त्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, कुठल्याही वास्तुदोष, कोणाची नजर असेल ते सगळं मीठ शोषून घेतो आणि ते घर पवित्र पावन होतं. त्यासोबतच आपण आपल्या त्या त्या घरात किचन ओट्यावर एक कलश मांडावा आणि गणपतीसाठी गणपतीची मूर्ती किंवा गणपतीची सुपारी मांडावी आणि त्याची पूजा करावी. त्यासोबतच गोमूत्र त्या घरात शिंपडायचं आहे संपूर्ण भिंतीवर. राहाय राहायला जाण्याच्या आधी एक दिवस आधी हे करायचं आणि मगच सामान शिफ्ट करायचा, गोमूत्र शिंपडायचं. अजून त्यासोबत त्या घरामध्ये कापूर जाळायचा, एखादी ताटली, वाटी किंवा दिवा घ्यायचा, त्यामध्ये चार पाच वड्या कापुराचा जाळायचा आणि तो कापूर, जळता कापूर संपूर्ण घरात तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. त्याचा धूर संपूर्ण घरात पसरायला पाहिजे. हे सगळं केल्याने जसं मीठ ठेवू, किचन ओट्यावर कलश, गणपतीची सुपारी, गोमूत्र शिंपडू, कापूर जाळू, ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा एकत्र करतो राहायला जाण्याच्या आधी, जेव्हा घर हे रिकामं खाली असतं, तेव्हा त्या घरातली इडापिडा नष्ट होते, वास्तुदोष नष्ट होतात, कोणाची नजर बाधा सगळं काही नष्ट होतं. मग त्यानंतर तुम्ही होम शांती करा, वास्तुशांती करा, कलश पूजन करा, काहीही करा, पण ह्या गोष्टी तुम्ही नक्की करून घ्या. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.